नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता पेपरवाला मुक्ताच्या घरी आलेला असतो, म्हणजे गोखलेंच्या घरी. तेव्हा आता मुक्ता लगेच माधवीचा पेपर घेते आणि पेपरवाल्याला बोलते, उद्यापासून माझा पेपर पण इथेच टाकत जा. तेवढ्यात आता सागर बाहेर येतो. आता लगेच पेपरवाला सागरला विचारतो, दादा तुमचं वहिनींशी काही भांडण झालं आहे का? तेव्हा आता सागर म्हणतो, तुला काय करायचं आहे? तेव्हा लगेच पेपरवाला बोलतो, कसं आहे ना, नवरा बायकोच्या भांडणात उगाच मला कशाला त्रास, कुठे कुणाचा पेपर द्यायचा आहे मला कळायचं नाही ना, म्हणून विचारलं. आता मात्र सागर काही न बोलता त्याच्याकडे रागाने बघतो. तर मुक्ता लगेच म्हणते, नाही उद्यापासून माझा पेपर इथेच देत जा. असे म्हणून आता ती पेपर घेऊन आतमध्ये जाते. तर आता सागर मुक्ताकडे बघत असतो. तर इकडे सावनीला कार्तिकने मेसेजेस केलेले असतात की मुक्ताला घराबाहेर काढले आणि सागरनेही तिची बाजू न घेता तिला थांबवलेलं नाही आहे. आता मात्र सावनी हे सगळे मेसेज वाचून खूपच खुश होते. ती हर्षवर्धनकडे येते आणि म्हणते, हे बघ हर्ष, मुक्ताला घराबाहेर काढले आणि सागरने सुद्धा तिची बाजू नाही घेतली बरं का, बघ माझा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे. आता मात्र सावनी खूपच खुश असते. तेव्हा हर्षवर्धन बोलतो, अगं पण तुला कसं कळलं? तेव्हा सावनी बोलते, माझे गुप्तहेर मी सगळीकडे पसरवले. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, कोण सांगणार, कार्तिकने सांगितलं असेल ना, हो की नाही? तेव्हा आता लगेच आदित्य सावनीशी बोलण्यासाठी तिच्याकडे आलेला असतो. तेव्हा सावनी म्हणत असते, बघ शेवटी आता त्या सागरने मुक्ताला घराबाहेर काढलंच, बरं झालं माझ्या डोक्याचं ना एकदाचं टेन्शन गेलं. आता आदित्यने हे सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा आदित्य मनाशीच म्हणतो, बरं झालं त्या मुक्ताला घराबाहेर काढलं, म्हणजे आता मम्मी पप्पा मी आणि सई आम्ही चौघेही आता एकत्र राहू शकतो. असे म्हणून तो आता तिथून निघून जातो. तेव्हा सावनी बोलते, बघ हर्षवर्धन, माझा प्लॅन सक्सेसफुल झाला. यावेळेस आता त्या कोळी फॅमिलीची अशी जिरवणार आहे ना, त्यांना सावरण्याची संधीच देणार नाही आहे मी. आता हर्षवर्धनही खूपच खुश होतो आणि म्हणतो, वा सावनी, मानलं तुला, खरंच तुझा प्लॅन एकदम छान वर्क झाला आहे, त्यामुळे लागा तयारीला. तेव्हा सावनी बोलते, कसली तयारी? तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, आपल्या एंगेजमेंटची. मी तुला म्हटलं होतं ना, एकदा का या सागर कोळीला हरवलं ना की बघ मी तुझ्याशी लग्न करणार, त्यामुळे सुरुवात तर झाली ना, मग उद्या मी मोठी पार्टी ऑर्गनाईज करणार आहे आणि त्या पार्टीत मी तुझ्याबरोबर एंगेजमेंट करणार आहे. चला मस्त ना, कारण मला खूप आनंद झाला आहे. तेव्हा आता सावनी बोलते, हो मी लगेच डिझायनरला फोन करते. तर इकडे आता मुक्ताला प्रोफेसर दळवींचा फोन आला होता. तिला दिल्लीला जायचं असतं, पण ती त्यांना नाही म्हणत असते, कारण मला जाता येऊ शकत नाही, तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी संधी द्या ती. तेव्हा आता लगेच माधवी आणि पोरू काका विचारतात, काय गं कुणाचा फोन होता? तेव्हा लगेच मुक्ता बोलते, प्रोफेसर दळवींचा, दिल्लीला जायचं आहे, तिथे ना लेक्चरर म्हणून मी खूप मोठा कार्यक्रम आहे, खूप विख्यात असे मोठमोठे डॉक्टर्स येणार आहेत, खूप पाहायला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे, पण काय करणार, मी नाही जाऊ शकत ना. तेव्हा लगेच पोरू काका बोलतात, का जा ना, खरंच खूप चांगली संधी चालून आली. तेव्हा लगेच महादेव बोलते, हो आणि वेळही चांगली. तसेच पोरू काका बोलतात, आणि हो या सगळ्यामुळे डोक्यात जे विचार चालू आहेत ते पण थोडे शांत राहतील. तुझा निर्णय असेल, आता तुला जायचं आहे की नाही, आम्ही तयार आहोत. तेव्हा आता मुक्ता बोलते, पण सई, सईला सोडून नाही जाऊ शकत. पोरू काका बोलतात, सईचं बघता येईल गं, त्यावर काहीतरी योग्य निर्णय काढता येईल, पण तुला जायचं की नाही हे तुला ठरवावं लागेल. तेव्हा मुक्ता बोलते, नाही बाबा, सई माझी प्रायोरिटी, त्यामुळे सईला सोडून मी नाही जाऊ शकत. आता मात्र माधवीला मुक्ताचा राग येतो. तरी ते सई झोपेतून उठलेली असते, ती आजीच्या रूममध्ये असते. तेव्हा लगेच ती इंद्राला बोलते, अगं आजी मी तुझ्या रूममध्ये काय करते आणि मुक्ताई कुठे? तेव्हा इंद्रा बोलते, ए जाऊ दे त्या मुक्ताईला, मी मस्त आवरते तुझा, चल. तेव्हा सई म्हणते, नाही मला माझी मुक्ताईच हवी. तेवढ्यात आता सागर तिथे येतो आणि म्हणतो, उठली सई बाळा? तेव्हा सई लगेच म्हणते, पप्पा मुक्ताई कुठे, मला मुक्ताईकडे जायचं आहे. तेव्हा सागर म्हणतो, हो का, मग चल. तेव्हा इंद्रा म्हणते, काही गरज नाही. तेव्हा सागर म्हणतो, आई तू थांब. असे म्हणून आता सागर इकडे मुक्ताकडे सईला घेऊन येतो. त्यावेळेस आता इथे पोरू काका आणि माधवी मुक्ताला म्हणत असतात, हीच योग्य संधी आहे, तुझ्या मनातील सगळे विचार पण निघून जातील आणि तिथे तुला बरं वाटेल. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, पण मी कुठपर्यंत असा पळ काढणार आहे, कधीतरी परिस्थितीचा सामना करावाच लागणार ना, आणि प्रश्न राहिला सईचा आहे. तेवढ्यात आता सागरने हे सगळे बोलणे ऐकलेले असते. तर आता लगेच सई म्हणते, मुक्ताई तुम्हाला सोडून कुठे चालली आहे का कायमचं? तेव्हा मुक्ताई बोलते, नाही गं सई राजा, माझी सईला सोडून मी कुठे जाईल, कसं जाईल बरं? तेव्हा लगेच मुक्ताईला तर सई बोलते, पण मी ऐकलंय ना तू म्हणत होती मी जाणार आहे कुठेतरी. तेव्हा आता लगेच मुक्ताई बोलते, नाही. तेव्हा सई म्हणते, मग मला पिंकी प्रॉमिस दे बरं. मग आता मुक्ताई लगेच सईला पिंकी प्रॉमिस देते. त्याच वेळेस सई म्हणते, पप्पा इकडे ना, तू तिथे काय करतोयस? आता मात्र सागरही लगेच आतमध्ये येतो. तेव्हा आता माधवी आणि पोरू काका बोक्याचं नाव काढून आतमध्ये निघून जातात. तर आता सई बोलते, मुक्ताई मी पण जाऊ का बोक्याबरोबर खेळायला? तेव्हा मुक्ताई बोलते, हो. तर सागर आता लगेच मुक्ताला म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन दिल्लीच्या संधीबद्दल. तेव्हा आता मुक्ता बोलते, तुम्हाला कसं कळलं? तेव्हा सागर म्हणतो, मी ऐकलं, म्हणजे चोरून नाही ऐकलं, सईला सोडवायला आलो होतो ना, तिने हट्ट केला होता म्हणून ते ऐकू आलं मला. तर आता हीच योग्य संधी आहे, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण तुम्हाला जर वाटत असेल सईला तुमच्याबरोबर घेऊन जाऊ शकता, कारण सईवर तुमचा पण तितकाच हक्क आहे, त्यामुळे मी पण तुम्हाला नाही अडवणार. आता मात्र मुक्ता सागरकडेच बघू लागते. इकडे हर्षवर्धनच्या घरी सावनीने एंगेजमेंटची सर्व तयारी सुरू केलेली असते. तर आता आदित्य तिथे येतो आणि सावनीला बोलतो, मम्मा ही सगळी कसली तयारी चालू आहे, काय आहे आपल्या घरी? तेव्हा सावनी बोलते, अरे आता सई कायमची आपल्याकडे राहायला येणार आहे ना, म्हणून तिच्यासाठी पार्टी ऑर्गनाईज केली. तेव्हा लगेच आदित्य खुश होतो आणि म्हणतो, काय सई कायमची आपल्याकडे येणार आहे? तेव्हा सावनी म्हणते, हो, तिची मुक्ताई आहे ना बाहेर जाणार आहे, त्यामुळे तिला मम्मा तर हवीच ना, आणि शेवटी तिची मम्मा तर मीच आहे, म्हणून आता मी तिच्यावरती खूप प्रेम करणार आहे.
असे म्हणून आता सावनी हसू लागते. तर इकडे आता मुक्ता सागरला म्हणत असते, काल तिथे माझ्याबरोबर जे काही झालं त्यावेळेस माझी प्रामाणिकपणे बाजू कोणीही ऐकून घेतली नाही, सगळ्यांनी गप्प बसून घेतलं आणि आता का बोलताय सईला घेऊन जा तुमच्याबरोबर? म्हणजे मी उद्या सईला घेऊन जाईल आणि तुम्ही मागून माझ्यावरती केस कराल की मी सईला किडनॅप करून घेऊन गेले म्हणून. तेव्हा सागर लगेच आता अविनाश वकीलला फोन करतो आणि म्हणतो आत्ताच्या आत्ता एक स्टॅम्प स्टॅम्प पेपर बनवा. तेव्हा लगेच ते वकील बोलतात कशाचा? तेव्हा सागर म्हणतो मी सागर कोळी सईचा बाप म्हणून सांगतोय, मुक्ता कोळीचा पूर्ण अधिकार सईवर आहे. त्या ठरवतील तिथे सईला घेऊन जाऊ शकतात. त्यांचा सगळा अधिकार सईच्या बाबतीत योग्य निर्णय घेण्याचा, त्यामुळे त्यांना कोणीही अडवू शकत नाही. आता मुक्ता बोलते, पण या सगळ्याची काय गरज आहे सागर? तेव्हा म्हणतो गरज आहे हो, मी एक नवरा म्हणून चुकीचा असू शकतो, पण एक बाप म्हणून मी योग्य आहे. आणि हो, मला माहिती आहे सईला तुम्ही अगदी जीवापाड प्रेम कराल, तिची एकदम व्यवस्थित काळजी घ्याल, त्यामुळे तुम्ही सईला घेऊन जाऊ शकता. कारण सईचं नातं हे तुम्ही दोघींनी तयार केलं आहे, तुम्ही दोघींनी एकमेकींना निवडलं आहे, म्हणून माझा पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आता मुक्ताही मात्र गप्प बसेल असते. त्यानंतर इथे आता सागर घरी नंतर सावनी मुक्ताला भेटण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता लगेच सावनीला बघताच मुक्ता बोलते, तुम्ही इथं काय करताय? तेव्हा सावनी म्हणते, तुझ्या दुःखात ना सहभागी व्हायला आले ग मी. तेव्हा आता मुक्ता म्हणते कशाला? तेव्हा सावनी म्हणते, बघ ना, तुला त्या सागर कोळीच्या घरातून धक्के मारून घराबाहेर काढलं हो की नाही? म्हणजे आता तू पुन्हा सा मुक्ता सागर कोळीची मुक्ता गोखले होणार हो की नाही? त्यामुळे तुला दुःख झालं ना, म्हणून म्हटलं जरा हिला भेटायला जावं. पण काय करणार, मी तुला सांगत होते त्या सागरबरोबर लग्न करू नको, तुमचं लग्न जास्त काळ टिकणार नाही, पण तू काय माझं ऐकलंच नाही. बघितलं कसं धक्के मारून त्या लोकांनी तुला घराबाहेर काढलं आणि त्या सागरने खंबीरपणे तुझी साथ द्यायची तर तो काही न बोलता गप्प बसला. बघ बघ, मी सांगत होते तुला. तेव्हा मुक्ता बोलते, कोणी विष पेरले त्यांच्या मनात एवढं सगळं? तेव्हा सावनी म्हणते, काय बोलते सगळं मुक्ता तू, एवढं सगळं होऊ नये तू त्याच्या बाजूने बोलतेस. तेव्हा मुक्ता म्हणते, हो माझा स्वभावच असा आहे, तुम्हाला ना विष पेरण्याची सवयच आहे. आता सावनी बोलते, ए बरं झाला मुक्ता, पण मीच त्या सागर कोळीचं घर सोडून गेले, निदान माझ्यावरती अशी वेळ तरी नाही आली धक्के मारून घराबाहेर काढण्याची. तेव्हा मुक्ता बोलते, हो का? पण मग आता ना पुन्हा तुम्ही माझ्याकडे सहानुभूती दाखवायला येऊ नका, कारण माझ्या आईवडिलांनी मला कणखर बनवले, मी सगळ्या फेसमधून जाऊ शकते. हो, आणि जर आलात तर मला ना माझ्या हाताने धक्के मारून तुम्हाला हकलून द्यावं लागेल, ते बरं नाही दिसणार. कसं आहे ना, न्यूजपेपरमध्ये ब्रेकिंग न्यूज असेल ना, तुमचा कोण तो नवरा नाही, नवरा नाही तो हर्षवर्धन, काय आडनाव त्याचं? तेव्हा सावनी बोलते अधिकारी. तेव्हा हो, हर्षवर्धन अधिकारी यांची बायको नाही, यांच्या मैत्रिणीला सागर कोळीच्या बायकोनी धक्के मारून घराबाहेर काढलं, कसं वाटेल ते? आता मात्र सावनीला खूपच राग येतो. त्यामुळे तुम्ही इथून निघून जाऊ शकता. I mean हो, खूप काम आहे, त्यामुळे मीच इथून निघून जाते, असे म्हणून आता लगेच मुक्ता आतमध्ये निघून जाते. तर आता सावनीला खूपच राग येतो. तर आता मुक्ता आतमध्ये जाऊन रडू लागते. तेवढ्याच सई येते आणि म्हणते, मुक्ताई का रडतेस तू? तेव्हा मुक्ता बोलते, काही नाही गं, डोळ्यात कचरा गेला होता. तेव्हा सई म्हणते, फक्त एवढंच ना? मग आता ती मुक्ताच्या डोळ्यात फुंकर मारू लागते. तेव्हा ती बोलते, आता कसं वाटतंय मुक्ताई? तेव्हा मुक्ता म्हणते, आता एकदम छान वाटतंय, असे म्हणून दोघेही एकमेकांना मिठी मारतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सावनीने आता जज साहेबांना सागरच्या घरी आणलेलं असतं आणि सांगितलेलं असतं की हे दोघं आता एकत्र राहत नाही. तेव्हा जज साहेब बोलतात, काय म्हणजे आता आम्हाला पुन्हा केसचा विचार करावा लागेल, तुम्ही दोघं एकत्र नाही राहत सागर कोळी. त्या क्षणी आता मुक्ता लगेच श्रीखंडपुरी घेऊन येते आणि म्हणते, चला चला, माधवी आजूने मस्त गरम गरम श्रीखंडपुरी पाठवली, चला पटकन. तेवढ्यात आता ती सावनीकडे बघते आणि म्हणते, सावनी तुम्ही आणि जज साहेब तुम्ही पण, चला तुम्ही पण तोंड गोड करून घ्या. आता मात्र ऐनवेळी मुक्ताने सासरी एंट्री मारण्यामुळे सईची कस्टडी कशी पुन्हा वाचणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.